आज आपण पाहणार आहोत अळूची वडी, अगदी खुसखुशीत, कुरकुरीत, अतिशय टेस्टी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
खमंग, कुरकुरीत, भरपूर लेयर असलेली तसेच अजिबात तेलकट नसलेली अळूवडी रेसिपी पाहूया चला. अळूवडी बनवण्यासाठी मी अळूची पाने घेतली आहेत, 2 जुडी आहेत. काही वेळेला बाजारातून आणलेली अळूची पाने असतात त्यांना खाज उठते, म्हणून अळूची पाने आणतानाच व्यवस्थित बघून घ्यायची. अळूची पाने स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून ह्या ज्या शिरा आहेत त्याही काढून टाकायच्या आहेत. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे सर्व शिरा काढून टाकायच्या आहेत. सर्व शिरा काढून झाल्या आहेत. त्याला नारही म्हटलं जातं. नार काढून झालेले आहेत. अळूची पानं ही उथळ असतात, म्हणून त्याच्यावर मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे बाहेर आलेल्या शिरा आहेत त्या सपाट होतात आणि पानं एकसारखी होतात. त्यामुळे आपण पीठ लावताना व रोल करताना प्रॉब्लेम येत नाही. आता आपण अळूच्या पानावर लावण्यासाठी बॅटर बनवूया. 3 कप बेसन घेऊया, म्हणजेच हरभरा डाळीचे पीठ. आता इतर साहित्य घालूया. 1 ते 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालावं, त्यामुळे अळूवडी खुसखुशीत होते. छोटा चमचा घेऊन आपण जिरे पावडर, धने पावडर घातली आहे. थोडासा ओवा मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे क्रश करून घालायचा आहे. हिंग, गावरान तीळ 2 टेबलस्पून, त्यामुळे अळूवडी छान खुसखुशीत लागते. चवीनुसार मीठ आणि हळद. गुळाची पावडर किंवा गूळ एका वाटीमध्ये भिजवत ठेवायचा आणि चिंचही एका बाउलमध्ये भिजवत ठेवायची आहे. तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. स्वच्छ धुवून थोडी कोथिंबीर घ्यायची, तसेच मिरच्या 7-8, लसूणच्या 10-12 पाकळ्या. लसूण, मिरची, कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घालून प्रथम आपण वाटून घेऊया. ओलसरपणा येण्यासाठी आपण गुळाचं पाणी घातलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलं आहे, ते आपण मिक्स केलं आहे. आता चिंचेचा कोळही आपण मिक्स करत आहोत.
प्रथम गुळाचे पाणी आणि चिंचेचं पाणी यांना मिक्स करायचं आणि नंतर एका फुलपत्रात पाणी घेऊन गरजेनुसार पाणी घालायचं. बॅटर थोडं घट्टच ठेवायचं जेणेकरून ते पानावर व्यवस्थित पसरवता येईल. बॅटर जर खूपच पातळ झालं तर ते पानावर व्यवस्थित बसत नाही. मी व्हिडिओ दाखवत आहे याप्रमाणे बॅटर बनवा. हे पहा, आता आपण अळूवडी बनवायला सुरुवात करूया. अळूचे एक पान घेऊन असे चिंचेचा कोळ लावून घ्यायचा आहे आणि आता आपण हे बॅटर त्यावर पसरवून घेऊया. सर्व पानावर असं पीठ पसरवून घ्यायचं आहे. एका पानावर पीठ लावून झाल्यावर दुसरे पान त्याच्यावर ठेवायचे आहे, पण ते पान त्याच्या विरुद्ध दिशेला ठेवायचे आहे. हे पहा, खालच्या पानाचे टोक खालती आहे तर दुसऱ्या पानाचे टोक वरती गेलं पाहिजे. अशा प्रकारे पान उलट-सुलट ठेवून बॅटर लावून घ्यायचं आहे. पानं अरेंज करताना सगळ्यात आधी आपल्याला मोठं पान ठेवायचं आहे, त्यानंतर त्याच्या आतलं पान, अशा प्रकारे अरेंज करत जायचं आहे. पिठाचा थर जेवढा जास्त लावाल तेवढी अळूवडी खमंग आणि चवदार बनते. पीठ लावून झालेलं आहे. आता त्याच्या दोन्ही साईड दुमडून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे हलक्याशा प्रेस करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे प्रेस केल्यामुळे पानं लूज पडत नाही. आपण जेव्हा रोल करतो तेव्हा दुमडलेल्या भागांनाही बॅटर लावून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे सगळीकडे बॅटर छानपैकी आपलं लावून झालेलं आहे. आता आपण फोल्ड करूया. वरून प्रथम मी फोल्ड केलं आहे, खालूनही फोल्ड करून तुम्ही रोल केला तरी चालू शकतो. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे असं टाईट रोल झाला पाहिजे, म्हणजे मध्ये पोकळी निर्माण होत नाही. अशा प्रकारे आपण दुसराही रोल बनवून घ्यायचा आहे. दोन रोल बनवून झाले आहेतच. आता एकच पान शिल्लक राहिलेलं आहे, त्याला आपण राहिलेलं पीठ आहे ते सर्व लावून टाकायचं आहे, म्हणजे पीठ वेस्ट होत नाही. असा हा एका पानावर राहिलेलं पीठ लावून छोटासा आपण एक रोल बनवून घ्यायचा आहे आणि आता आपण वाफवून घेऊया. अळूची पानं वाफवून घेण्यासाठी मी स्टीमर घेतला आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. जर स्टीमर नसेल तर साधं पातेलं घेतलं तरी चालतं, त्यामध्ये पाणी घालून त्यावर तुम्ही चाळण ठेवली तरीही चालतं. आपण स्टीमरमध्ये पाणी घातलं आहे. वरच्या स्टीमरच्या भांड्याला आपण तेल लावत आहोत, त्यामुळे आपल्या अळूवड्या चिकटून राहत नाही.
आता आपण त्यामध्ये आळूचे रोल ठेवून देऊया. तिसरा छोटा रोलही साईडला ठेवलेला आहे. आता आपण हे वाफवून घ्यायचं आहे. स्टीमरमधील पाणी गॅसवर ठेवलं आहे आणि छान उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण हे आळूचं रोल ठेवलं होतं ते ठेवायचं आहे भांडं. लक्षात ठेवा, छान उकळी यायला हवी, त्यानंतरच ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण लावायचं आहे. 15 मिनिट हाय फ्लेमवर रोल वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यावर वड्या पाडायच्या आहेत. तुम्हाला जर चेक करायचं असेल तर सुरी घालून पाहायचं, पीठ लागत असेल तर आणखीन 2-3 मिनटं वाफवून घ्यायचं. आपले आळूचे रोल थंड झाले आहेत, तिन्ही रोल छान झाले आहेत. आता आपण वड्या पाडायला सुरुवात करूया. जर गरम असताना जर तुम्ही वड्या पाडायला घेतलात तर वड्या अगदी व्यवस्थित छान पडत नाहीत, म्हणून थंड झाल्यावरच वड्या पाडायच्या आहेत. रूम टेम्परेचरला वड्या थंड करून घेतलेल्या आहेत. म्हणजे हे रोल आपण थंड करून घेतले आहेत आणि वड्या पाडत आहोत. जर अगदीच घाई असेल तर हे रोल थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचे आणि नंतर वड्या कट करायच्या, म्हणजे अगदी व्यवस्थित न तुटता छान वड्या पडतात. वड्या जास्त जाड व जास्त पातळही वड्या केलेल्या नाही आहेत. आपल्या सर्व वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण हे तळून काढूया. तुम्ही शॅलो फ्रायही करू शकता, तळून काढूही शकता किंवा असेही खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशा ह्या आळूच्या वड्या झालेल्या आहेत. तेल छान गरम झालं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच आपण ह्या आळूवड्या तळण्यासाठी ठेवायच्या आहेत. आपण शॅलो फ्राय करणार आहोत, डीप फ्राय करणार नाही आहोत. डीप फ्रायने आळूवड्या तेलकट होऊ शकतात, म्हणून शॅलो फ्रायच करा. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. 2-3 मिनिटात एक बाजू मंद आचेवर छान भाजली जाते, त्यानंतर ते परतवायचं आहे. टोटल 6 ते 7 मिनिटात मंद आचेवर ह्या वड्या छान फ्राय होतात. छान दिसण्यासाठी आणि चविष्ट लागण्यासाठी आपण थोडं तीळ त्यावरून टाकत आहोत. वड्या तळताना जास्त उलथापालथ नाही करायची. एकाच वेळी आपण टर्न करून दोन्ही बाजूनी वड्या छान आपण शॅलो फ्राय करून घेतल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. सर्व वड्या आपण छान शॅलो फ्राय करून घेतल्या आहेत. आता राहिलेल्या आहेत त्याही आपण शॅलो फ्राय करून घेऊया. आंबट, गोड, तिखट अशी ही अतिशय चविष्ट आपली अळूवडी तयार झाली आहे. नक्की ट्राय करा.
रेसिपी आवडली असेल तर आठवणीनं लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा आणि हो, शेअरही करा. असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.